सुरुवातीलाच बातमी येत आहे लाडक्या बहिणींसाठी खुशखबरीची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या बालकल्याण मंत्री असणाऱ्या आदिती तटकरे यांची सर्वात मोठी घोषणा. महाराष्ट्रातील महिलांसाठी जवळजवळ 3700 कोटींचा निधी महाराष्ट्र सरकारकडून सध्या बालकल्याण विभागाला प्राप्त झाला असून आता महिलांच्या खात्यावरती पैसे देण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. परंतु हे पैसे देत असताना त्यांनी महत्त्वाची गोष्ट महिलांना देखील सांगितली आहे. त्या गोष्टीमध्ये त्यांनी या दोन बाबी खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. जर ह्या गोष्टी तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला येणारा सातवा हप्ता आणि 2100 रुपयांचा हप्ता चालू होईल. महाराष्ट्रातील जवळजवळ सध्या 5 लाख महिलांनी आपला या लाडक्या बहिणीचा हक्क सोडला असून आगामी काळामध्ये अजून 40 ते 45 लाख महिला लाडक्या बहिणीवरचा आपला हक्क सोडतील, असंही त्यांनी म्हटलं आहे. आज अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी जवळजवळ 3700 कोटींच्या निधींची तरतूद केली असून त्यांनी म्हटलं आहे की ज्यांच्याकडे चार चाकी गाडी असेल किंवा ज्यांची परिस्थिती चांगली असेल अशा महिलांनी स्वतःहून आपला हा लाडक्या बहिणींचा हक्क सोडावा, अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल, असं अजित पवारांनी म्हटलं आहे. परंतु त्या कोणत्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते देखील आदिती तटकरे आणि अजित पवार यांनी सांगितलं आहे. जर तरच तुम्हाला ते पैसे येतील. जर तुमच्या घरामध्ये चार चाकी गाडी असेल तर मात्र तुम्ही या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट त्यांनी बोलले की नमो योजनेचा जर हप्ता तुम्हाला मिळत असेल तर त्या हप्त्यामध्ये जर तुम्हाला पैसे मिळत असतील तर हा देखील हप्ता तुम्हाला मिळतोय, त्यामुळे तुम्हाला दोन्हीपैकी एक हप्ता बंद करावा लागेल, असंही महाराष्ट्र सरकारने जाहीर केल्यामुळे लाडक्या बहिणींची अडचण मात्र मोठी वाढली. त्यानंतर आदिती तटकरे यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातील जवळजवळ 60 लाख महिला यापासून वंचित राहू शकतात. स्वतःहून त्यांनी आपला अधिकार सोडावा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी बोलली की या दोन गोष्टी तुमच्याकडे असायलाच हव्यात. त्यामध्ये प्रथमदर्शनी तो मुद्दा येतोय तो राशन कार्डचा. दररोज राशन कार्ड या मुद्द्यावरती सरकार वेगवेगळ्या वेगवेगळ्या नियमावली सादर करत असतानाच आज त्यांनी मात्र मोठी नियमावली सादर केली आहे. तुमच्या राशन कार्डवरून तुमचं परिवाराचं आणि तुमचं एकूण उत्पन्न किती असेल हे सरकारला आता माहीत पडतंय आणि पॅन कार्ड देखील तुमचं उत्पन्न किती ते आम्हाला सांगू शकतंय. तेव्हा ज्या लाडक्या बहिणींकडे पिवळं रेशन कार्ड असेल त्यांना कोणत्याही प्रकारच्या भीतीची काळजीची गरज नाही, असं देखील सरकारने आजच सकाळी नमूद केलं आहे. अजित पवार यांनी देखील म्हटलं की ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांनी आता कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. त्याचवेळी तुमच्याकडे केसरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर मात्र तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला कितीपर्यंत तुम्हाला तुमच्या घरात पैसे येतात ते देखील सरकारला सांगावं लागेल. मात्र पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांनी मात्र या योजनेचा लाभ घेऊन सोडणं हे अजित पवारांनी सांगितलं आहे. कारण की पांढरं रेशन कार्ड असणं म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा उत्पन्नाचे स्रोत अनेक आहेत, तुमच्याकडे खूप पैसे येतात असं त्याचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या महिलांनी याचा लाभ सोडावा, जे नोकरदार महिला आहेत त्यांनी देखील याचा लाभ सोडावा असं देखील अजित पवारांनी म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये त्यांच्यावरती कारवाई करू असं पहिलं पाऊल सरकार उचलताना दिसतंय. मात्र यावरती आदिती तटकरे यांनी कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. आगामी काळात आम्ही महिलांच्या खात्यावर पैसे देणार असं त्यांनी म्हटलं आहे. तेव्हा तुमच्या खात्यावरती पैसे येण्यासाठी या महत्त्वाच्या बाबी आहेत, आपण याकडे लक्ष द्या. धन्यवाद.